प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज आणि प्रतापशाली छत्रपती संभाजी राजे या दोन महावीर पुरुषांना घडविणाऱ्या आदर्श विश्ववंदनीय राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. स्वराज्य संकल्पक शहाजी राजे, स्वराज्य रक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, रंजल्या गांजल्या प्रजेचे स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा देणारे शिवरायांचे गुरु म्हणजेच संत तुकाराम महाराज. शिवजयंतीचे खरे जनक म्हणजेच ज्यो महात्मा ज्योतिबा फुले. शिवजय शिवजयंतीचे खरे जनक म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत वीज आणि पाणी पोहोचलेच पाहिजे असा संसदेत हट्ट धरणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिव रशियामध्ये जाऊन शिवरायांविषयी पोवाडे गायणारे ते साहित्यरत्न म्हणजेच अण्णाभाऊ साठे.
फोन कुठे आहे? फोन फोन सरचा आहे ना. घातला गांड्यात बोट, घातलं गांड्यात बोट. लवळ्या.
स्वच्छता अभियान कागदपत्री नव्हे तर कृतीत करून दाखवणारे, दिवसा हातात झाडू घेऊन संपूर्ण गाव साफ करणारे व रात्री आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या डोक्यातील घाण साफ करणारे संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज.
मास्तरनं घेतला मग हातचा. तुझ्या नाव ताई सांगितलं.
आपल्या शेतकऱ्यांच्या व्यथा आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सरकार पुढे मांडणारे सध्याचे संत म्हणजेच सत्यपाल महाराज या सर्वांना मी वंदन करते. राजकारण, अर्थकारण, समाजकारण जवळजवळ सर्व क्षेत्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ठसा उमटलेला आहे. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आपण आपला वाढदिवस तारखेप्रमाणे साजरा करतो, तिथीप्रमाणे नाही. म्हणूनच शिवजयंती सुद्धा तारखेप्रमाणे साजरी करावी, तिथीप्रमाणे नाही. म्हणून जगात भारी एकोणावीस फेब्रुवारी. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचे नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजत राहतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचे नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीतील मुकुट तोडून आणतो त्याचे नाव धनाजी. आणि या सगळ्यांना एक ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचे नाव छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो व स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचे नाव छत्रपती शिवाजी, त्याचे नाव छत्रपती शिवाजी.
तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. सांगली मिरज एक या एका या शहरातील एका उपनगरातील ही एक सत्य घटना आहे. हिंदू मुस्लिम दंगल भडकली होती. जिकडे तिकडे जाळाफोड, मारामाऱ्या चालू होत्या. सर्व आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळत होते. अशीच एक मुस्लिम वीस वर्षीय तरुणी ती सुद्धा आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळत होती. ती पळता पळता एका घराजवळ गेली व त्या घराच्या खिडकीतून तिने डोकावून बघितले. तेथे तीन मुलं अभ्यास करत होते. मग ती त्या घराच्या दाराजवळ गेली आणि तिने दार ठोठावले. त्या मुलांनी दार उघडले व तिला विचारलं, तू कुठून आलीस, तुझं नाव काय? मग तिने आपली सर्व परिस्थिती त्या मुलांनी सांगितली. त्या मुलांनी तिला घरात घेतले, तिला थोडा धीर दिला, तिला जेवायला दिले व तिची झोपण्याची व्यवस्था केली व रात्रभर जागून त्या मुलांनी तिचे संरक्षण केले. सकाळी उठले तरी परिस्थिती तशीच्या तशीच होती. मग त्यांनी संध्याकाळ होण्याची वाट बघितली. संध्याकाळ झाली. संध्याकाळी वाट परिस्थिती थोडी शांत झाली. ते तिघही तिला लपत चिपत तिच्या घरी घेऊन गेले. ते तिच्या तिच्या आई वडिलांना ते दिसताच ती त्यांना बिलगली. तिचे वडील म्हणाले, या दंगलीत माझी मुलगी मारली गेली असावी. मग त्या तिच्या वडिलांनी तिला विचारले, बाळा, तू रात्रभर मुस्लिम मुस्लिमां हिंदूंच्या घरात राहिली, तुला भीती नाही वाटली? मग तिने उत्तर दिले, बाबा, मी त्या घराच्या खिडकीतून डोकावून बघितलेले होते. तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला होता, म्हणून मी पूर्ण विश्वासाने त्या घरात गेली आणि तिथे राहिली आणि त्या मुलांनी माझे रक्षण केले. रात्रभर जागून त्यांनी माझे रक्षण केले. मग तिच्या आई वडिलांनी त्या मुलांना धन्यवाद म्हटले व ते मुलं तिथून निघून गेले. म्हणूनच या गोष्टीहून आपल्याला समजते की मुस्लिम सुद्धा शिवाजी महाराजांचा आदर करतात. जय भवानी. शिवराय तरी म्हणा, जय भवानी. धन्यवाद.